बाबा बाबा.
बीपी शुगरचे जे लोक आहेत त्यांना असं वाटतं की औषध गोळी घेतल्याने आपला जो आजार आहे तो नीट व्हायला पाहिजेत, परंतु बीपी किंवा शुगर हे आजार हे आलेले ज्या कारणामुळे आहेत ते कारणं दूर केल्यानंतर ते जातात. आता ते येतात कशामुळे? हायपर टेन्शनमुळे, आपल्या चुकीच्या खाण्यापिण्यामुळे, जास्त तेल, जास्त मीठ, जास्त साखर किंवा जास्त धावपळीचं जर जीवन जर असेल तर यासारखे आजार होतात. आणि तुम्ही कितीही गोळ्या घेतल्या, कितीही भारी डॉक्टरांची जर ट्रीटमेंट घेतली आणि ह्या गोष्टींचा जर त्याग जर केला जर नाही तर खूपच कठीण आहे किंवा शक्यच नाही की त्या औषध गोळ्यांनी तो आजार पूर्णपणे नीट होईल. हां, आयुर्वेदामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्या गोष्टीमुळे आपण थोडाफार तो कंट्रोल करू शकतो, परंतु जर तुम्हाला जर पूर्णपणे नाहीसं करायचं असेल तर तुम्हाला या पूर्ण ताणतणावातून आणि आहारविहारातून मुक्त व्हावं लागेल.